ZariPada. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो, ZariPada जागा होतो. हिरव्यागार डोंगरा आडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात नाहून निघतो. सकाळ होताच लहान मोठी माणसे आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपवून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू जातो. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात. पाड्याजवळून झरा वाहतो, म्हणून त्याचे नाव ZariPada पडले आहे. झरा डोंगरात उगम पावतो. तो मोठ्या ओढ्याला जाऊन मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भात शेती होते. तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी शाकारतात. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. भिंतीवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतात. घरे आत बाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात. परिसरात कोठेही कचरा नसतो. घराच्या बाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो. घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यांसारखी झाडे असतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यांसारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. कंद उकडून खातात. घरातील भिंतीला तारपा वाद्य टांगलेले असते. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिणी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगीण म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात.
नू, रहीम, मुमताज, रंजना, हेमांगी आणि अर्चना वर्गात एकत्र जमले. दिनू म्हणाला, मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. शाळेत झेंडावंदन झाले, प्रभात फेरी निघाली, भाषणे झाली, मुलांना खाऊ दिला. आता 26 जानेवारीला आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा होईल. रहीम म्हणाला, दिनू, तुला कसे रे कळते कोणत्या दिवशी काय साजरे होणार आहे, कोणत्या दिवशी सुट्टी आहे? त्यात काय एवढे? अरे, घरी Dindarshika असते ना, त्यात सर्व माहिती दिलेली असते. मुमताज म्हणाली, काय काय माहिती असते दिनदर्शिकेत? विविध सण, उत्सव दिलेले असतात. थोर व्यक्तींची जयंती, पुण्यतिथी असे दिनविशेष दिलेले असतात. हेमांगी म्हणाली, दिनू, तुला तर फारच माहिती आहे रे. हो, मी रोज सकाळी Dindarshika वाचतो, मगच शाळेत येतो. त्यामुळे परिपाठात मला माहिती सांगता येते. चला मित्रांनो, आपण वर्गातील Dindarshika समजून घेऊया. शाळा भरली. बाई वर्गात आल्या. बाई म्हणाल्या, नमस्कार बालमित्रांनो. विद्यार्थी म्हणाले, नमस्कार बाई. मुलांनो, आज तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखवणार आहे. छाया म्हणाली, बापरे, माणसापेक्षा वेगाने? किती मोठे असेल ते यंत्र, बघायलाच हवे. मंगेश म्हणाला, खरंच असेल का असे यंत्र पल्लवी? मंगेश, काय रे, काय झाले? असा शंकेखोर नजरेने का पाहतोस? पल्लवी म्हणाली, बाई, त्याला वाटते असे काही नसेलच. चला तर माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याला संगणक म्हणतात. समीर म्हणाला, बाई, ही वायर कसली हो? आणि वायरला उंदरासारखे काय जोडले आहे? अरे, याला माऊस म्हणतात. इंग्रजीत उंदराला माऊस म्हणतात ना? सुनीता म्हणाली, बाई, हे इतके छोटे यंत्र कोणकोणती कामे करते ते सांगा ना. हे बघा मुलांनो, संगणक छोटा आहे, परंतु तो खूप कामे करतो बरं. संगणकावर टाईप करता येते, गाणी, गोष्टी ऐकता येतात, चित्रपट पाहता येतात, संदेश, चित्रे, पत्रे, पुस्तके यांसारखी माहिती जगात कोठेही वेगाने पाठवता येते.
चित्रे काढता येतात. खूप माहिती साठवून ठेवता येते. बाई, पुस्तकातील पाठ, चित्रे संगणकावर पाहता येतील का? कविता ऐकता येतील का? हो. साहिल म्हणाला, बाई, आम्हाला ऐकवा ना मग. चला आपण ऐकूया. बाई, खरंच किती छान. हा संगणक कसा लिहितो मी दाखवते तुम्हाला. बाई, संगणक कोणते काम करतो ते समजले. फारच करामती आहे हा संगणक. आता आम्ही संगणकाविषयी अधिक माहिती मिळवू. तुम्ही कराल ना मदत? हो. पुढील वेळी आपण अधिक माहिती मिळवूया. AapalaBharat, भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्यांकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्ये पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविधता आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात. कामगार कारखान्यात काम करतात. सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते, भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. एका सुंदर बागेत सकाळीच FulancheSambhelan भरले होते. जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी.
पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला. चला चला, फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेवर ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबराजांचे स्वागत केले. जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत, मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले.